नमस्कार, ARK@Foodies to use own time यात आपले स्वागत आहे. आज आपण छोट्या मुलांच्या आवडीची आणि मोठ्यांच्या पण आवडीची पनीर चिली अशी झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. तर चला करूया सुरुवात. त्यासाठी मी 200 ग्राम पनीर घेतलेले आहेत, त्याला छान व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेले आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, 2 चम्मच मैदा घालून व्यवस्थित
मिक्स करून घ्यायचे आहे. हो, पण त्या अगोदर त्यामध्ये थोडं लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडं हळद घालून व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. हे घोळत असताना एक लक्षात ठेवायचं, ते सगळी बाजूनी चारी बाजूनी व्यवस्थित कोटिंग झाली पाहिजे, म्हणून व्यवस्थित मिक्स करून ते घोळून घ्यायचं आहे. तर चला बघूया समोर. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल छान व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये हे आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला याला फ्राय करायचं आहे. ते व्यवस्थित घोळत राहून किंवा मिक्स करत राहून ते आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पनीर पण ड्राय होणार नाही आणि त्याची वरची कोटिंग जी आहे ते व्यवस्थित खरपूस भाजल्या जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला खरपूस होतपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. तर चला बघूया. आता इथे मी एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेले आहेत आणि तेल व्यवस्थित तापल्याच्यानंतर त्याच्यात जिरं मोहरी टाकली आहे. तुम्ही इथे स्किप करू शकता. आणि हो, इथे लांबसर मी जाड कांदा कापून यामध्ये त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून टाकलेल्या आहे. हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवर करायचं आहे. तसंच जाडसर शिमला मिरची कट करून ती पण यामध्ये घातलेली आहे आणि अजिबात मी फ्लेम कमी केलेला नाही आहे. त्यात सगळं पटपट असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याचमध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि अद्रक आणि लसूणचे बारीक काप करून त्यामध्ये घातलेले आहेत. तर अतिशय बारीक काप केलेले आहेत. तर चला बघूया समोर. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर त्यामध्ये मी आता थोडा टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि थोडं पाणी घालून व्यवस्थित परत परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता.
आणि त्यातच मी चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि परत थोडं पातळ केलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत कांद्याची पात. तर चला बघूया समोर. त्याची पात घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे फ्राय केलेले पनीर आहे ते त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे झाली आता आपली पनीर चिली तयार. बघा, यामध्ये नाही आपण सोया सॉस टाकलेला आहे ना चिली सॉस, तर कुठल्याच प्रकारचं आपण चिली सॉस वगैरे यात घातलेलं नाही. यात फक्त टोमॅटो सॉस घातला आहे, तो पण आपल्या चवीसाठी. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी पनीर चिलीची रेसिपी तयार झाली आहे. मग मस्त वरून कांदा पात आणि कोथिंबीर घालून मस्त सर्व करा आणि खायला. ही पनीर चिली कशी वाटली ती नक्की तुम्ही घरी बनवून बघा आणि सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.